शालेय विद्यार्थ्यांना छावा चित्रपट मोफत पाहण्याची संधी, तारदाळ येथील माऊली डेअरीचा उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील जिल्हा परिषद शाळेतील कुमार व कन्या विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला.
तारदाळ येथील माऊली डेअरीचा उपक्रम म्हटलं की विद्यार्थ्यांना पर्वणीच असते, मग ते शालेय साहित्य असो किंवा इतिहासाची माहिती देणारा चित्रपट असो. माऊली डेअरीचे सर्वेसर्वा सुशांत शिंदे व विशाल शिंदे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेच्या कुमार व कन्या विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांना यापूर्वी देखील तानाजी हा चित्रपट इचलकरंजी येथील फॉर्च्यून सिनेमागृहात मोफत दाखवण्यात आला होता. याचप्रमाणे सोमवारी पुन्हा एकदा जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट फॉर्च्यून सिनेमागृहात मोफत दाखवण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून चित्रपट पाहण्यास आले होते. तसेच तारदाळमधून सिनेमागृहापर्यंत विद्यार्थ्यांना जाण्या येण्याची व्यवस्था देखील लक्झरी कारमधून करण्यात आली होती. सध्या छावा हा चित्रपट देशभरात प्रचंड गाजत असून या चित्रपटाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती मिळावी या उद्देशाने हा उपक्रम राबवल्याचे सुशांत शिंदे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विद्यार्थ्यांनी चित्रपट पाहून समाधान व्यक्त करत इतिहासाची माहिती समजावून घेतली. माऊली डेअरीने राबवलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
माऊली दूध डेअरी यांच्या वतीनं आम्ही मराठी शाळेच्या एक अडीचशे मुलामुलींना छावा हा चित्रपट दाखवण्यासाठी जात आहोत. आम्ही दोन वर्षापूर्वी तानाजी हा चित्रपट सर्व मुलांना दाखवला होता. आपल्या मुलांना आपली संस्कृती काय आहे, आपले राजे काय होते, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय, संभाजी महाराजांचा इतिहास काय कळणं ही आज खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. त्यामुळं आपण हा उपक्रम राबवला आहे आणि इथून पुढे समाजहितासाठी किंवा राष्ट्रहितासाठी माऊली डेअरी सदैव तत्पर राहील.
महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.